अविश्वसनीय. तुर्तास इतकंच. महाराष्ट्र विधानसभा 2024चा निकाल लागल्यानंतर राज ठाकरेंनी केलेलं हे ट्विट मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं. याचं कारण म्हणजे एकला चलोरेचा नारा दिलेल्या मनसेने एकही जागा मिळवली नाही. त्याउलट कल्याण ग्रामीणची जागा होती ती देखील मनसेने गमावली. मनसे आता सध्या आपली मान्यता देखील गमावतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. तर दुसरीकडे निकाल लागण्याआधीच राज्यात जे सरकार येईल त्याला मी पाठिंबा देऊ अशा आत्मविश्वासाने ट्विट करणाऱ्या वंचित बहुजन आघाडीला देखील एकही आमदार निवडून आणता आला नाही. महापरिवर्तन आघाडीतील बच्चू कडू यांना स्वतःचा मतदारसंघ देखील राखता आला नाही. मग सत्तेच्या सारीपाटात महत्वाची कामगिरी बजावू असा दावा करणारे हे छोटे मोठे पक्ष कुठं कमी पडले, नेमकं काय चुकलं, याची कारणं काय, याबद्दलच बोलूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता 2024 विधानसभा निवडणुका खरंच अनप्रिडिक्टेबल होत्या असं म्हणलं तरी काही हरकत नाही. सहा सहा घटक पक्ष, वंचित, मनसे, महापरिवर्तन आघाडी असे छोटे मोठे पक्ष यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सत्तेत किंगमेकरची भूमिका बजावतील अशी शक्यता सगळीकडे वर्तवली जात असताना मात्र असं काहीच घडलं नसल्याने नागरिकांसह या छोट्या मोठ्या पक्षांना देखील धक्का बसला. सुरुवातीला आपण मनसेबद्दल बोलूयात. आता मनसेने लोकसभेला महायुतीला पाठिंबा दिला, त्याच मनसेने विधानसभेत एकला चलोरेचा नारा दिला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 128 जागांवर आपले उमेदवार दिले. मात्र त्या 128 जागांपैकी एकही नेता निवडून आला नाही. राज ठाकरे यांचा मुलगा अमित ठाकरे यांना सुद्धा यश मिळालं नाही. 10 लाखांपेक्षा जास्त मत मनसेला मिळाले असले तरी राज ठाकरेंच्या झालेल्या सभांना प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. हे असलं तरी गर्दीचं किंवा कामांचं मनसेचं हे सगळे प्रयत्न मात्र परिवर्तित होऊ शकले नाहीत. हे देखील तितकंच खरे. याचं कारण पाहायला गेलं तर मनसेची वारंवार बदललेली भूमिका, दुसऱ्या फळीतील नेत्यांचा असलेला अभाव, 2009ला चांगलं यश मिळवून देखील झालेलं कमी जनसंपर्क, यंदाच्या निवडणुकीत कुठेतरी कमी पडलेले मायक्रो मॅनेजमेंट ही कारणं विश्लेषक मनसेच्या अपयश सांगताना वर्तवत आहेत. आता बघा, वंचितनं देखील यंदा विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करणं अपेक्षित होतं. इतकंच काय तर निकाल लागण्यापूर्वी प्रकाश आंबेडकरांनी जो पक्ष सत्तेत येईल त्याला वंचितचा पाठिंबा असेल असं ट्विट देखील केलं होतं. कुठंतरी वंचित यंदा चांगली कामगिरी करेल असं सगळ्यांनाच वाटत असताना मात्र वंचितचा एकही आमदार या ठिकाणी निवडून आणता आलेला नाही. यावेळी वंचित बहुजन आघाडीने 200 उमेदवार रिंगणात उभे केले होते, पण विधानसभा निकालात वंचितला एकही जागा मिळाली नाही. याचं कारण शोधायला गेलं तर लोकसभा निवडणुकीवेळी वंचितची बदललेली भूमिका, महाविकास आघाडीसोबत जाण्याचे ठरवल्यानंतर पुन्हा लोकसभेत एकटं उतरणं, त्यानंतर सुरुवातीला जरांगे यांची भेट घेणं, मराठा आरक्षणाला पाठिंबा देणं, परत पुन्हा युटर्न घेत ओबीसींसाठी लढणं, ओबीसींची मतं मिळवण्यासाठी त्यांना पाठिंबा देणं, एकाच वेळी दोन्ही दगडांवर पाय ठेवणं, निवडणुकीत कमी ठरलेलं मायक्रो मॅनेजमेंट, या सगळ्या गोष्टी वंचितच्या अपयशासाठी सांगता येतील. आमचं सरकार येईल, अपक्ष आणि छोट्या पक्षांचं सरकार बनेल आणि मोठ्या पक्षांचा बाहेरून पाठिंबा आम्ही घेऊ, निकालापूर्वी बच्चू कडूंनी हे विधान केलं होतं. प्रहार जनशक्ती संघटनेचे बच्चू कडू यांच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पक्षाने राज्यात 38 जागांवर निवडणूक लढवली. तिसऱ्या आघाडीचा त्यांनी प्रयोग केला, पण त्यांच्या पक्षाची एकही जागा निवडून आली नाही. स्वतः तर बच्चू कडू यांना अचलपूर विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. काही पक्ष त्याच त्याच मुद्द्यात अडकून गेले, तर महायुतीने गेम चेंजर योजना आणि आश्वासनांचा पाऊस पाडला. त्यामुळे किंगमेकरचा दावा करणाऱ्या पक्षांना निवडणुकीत यश मिळवता आलं नाही. त्यामुळे आता त्यांचं अस्तित्व काय हा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान ही कारणं सोडली तर आणखी कोणती कारणं तुम्हाला महत्वाची वाटतायत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.